चला, आपल्याला पुढची तयारी करायची आहे. अभिषेकाचा टाइम होत चाललेला आहे, 7:30 वाजलेले आहेत. आणि GOLDEN RAID कोणाकडे? चिंचमाता बोर्ली संघाकडे. आता समजणार कोण वाघ, कोण एक्का आणि कोण बादशाह. आता समजणार कोण आहे खरा एक्का, कोण आहे खरोखर म्हणजे कबड्डीचा गावाचा नाव लौकिक करणारा. पाहूया, मला तर सगळ्यांना वाटतो नक्की 11 नंबर 15 नंबर. माझ्या तर मनात आहे नक्की 15 नंबरला चान्स देतील, कारण का 15 नंबरची चढाई पाहिली मगाच्या ह्याच्यात, तर मला वाटतं नक्की त्याला चान्स देतील. आणि नक्कीच कारण का त्याच्यावर भरोसा आहे, काय आहे तो तोच मारणार. टाळ्या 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 वाजवा नक्की GOLDEN RAID साठी चिंचमाता बोर्ली. काय होणार?
नाही नाही.
वादळ ऐकू शकत नाही तर नक्की यासाठी मी नक्कीच एक गाणं लावू शकतो.